महासंसदरत्न खासदार माननीय खासदार सुप्रिया सू, सुळे यांचे शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात सहर्ष स्वागत शुभेच्छुक श्री संदीप त्र्यंबकराव बेडसे प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि माननीय श्री कामराज भाऊसाहेब निकम माननीय गटनेते जिल्हा परिषद धुळे अरे सत्याची ताकद न्यारी, हा योद्धा कड भारी घुमोदे तुतारी तुतारी घुमू तुतारी तुतारी पवार साहेबांची तुतारी घुमोदे तुतारी तुतारी डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज इंदिरा उद्यान सुशोभीकरणासह विविध विकास कामांचे मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शुभारंभ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक इंदिरा उद्यान सुशोभीकरणासह आनंदनगर येथे पोलीस चौकी अभ्यासिका विविध कामांचा पालकमंत्री श्री गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते व भाजपा प्रदेश महामंत्री श्री विजयभाऊ चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय महापौर सौप्रतिभाताई चौधरी यांनी मंजूर केलेल्या विकास कामांचे करण्यात आला शुभारंभ देवपूर भागातील नागरिकांसाठी असलेली अत्यावश्यक कामे व शहराचे सौंदर्य यांचा विचार करून माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या लोकाभिमुख कामांचा शुभारंभ आज स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर माझ्या हस्ते होत आहे याचा मला मनस्वी आनंद होत आहे असे प्रतिपादन पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी आज रोजी इंदिरा गार्डन येथे असलेल्या विकास कामांच्या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले धुळे मनप हद्देतील विशेषतः देवपूर भागातील विकास कामांचा अनुशेष भरण्यासाठी मूलभूत सोयीसुविधा योजनेअंतर्गत प्रतिभाताई चौधरी यांनी रुपये दहा कोटीचा भरीव निधी मंजूर करून आणला होता सदर निधीतून विकास कामे करण्यात येणार असून यामुळे निश्चितच धुळे शहराच्या सौंदर्यात आणि विकासात भर पडणार आहे या कामे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर पावनपोळे पालकमंत्री गिरीश महाजन महामंत्री विजय चौधरी यांच्यासह सर्वच नेते मंडळी यांचे अनमोल सहकार्य लाभले होते त्याचाच एक भाग म्हणून अशा भव्य विकास कामांचा आज शुभारंभ करण्यात आला ठाम्मत मराठी न्यूज साठी सोपन दिसले धुळे आज इंदिरा गार्डन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक याचं नामकरण झालेलं या परिसरामध्ये मी महापौर असताना शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा निधी आणलेला होता तो निधी मिळवण्यासाठी मला आपले धुळे शहराचे पालकमंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब महाराष्ट्राचे महामंत्री विजयभाऊ चौधरी धुळे शहराचे लोक लोकप्रिय माजी खासदार सुभाषबाबा भांबरे तसेच ह्या पक्षाचे सर्व जे नेते आहेत त्यांनी मला सहकार्य व मदत केलेली होती तर त्या त्याच्यामध्ये एक कोटी आज गिरीश भाऊ महाजन पालकमंत्री हे एक भूमिपूजनाला इथे आलेले होते तर एक चा या भागामध्ये चौक सुशोभीकरण याच्यामध्ये या गार्डनची जी भिंत आहे ही किल्ल्याचं स्वरूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले जे पद्धतीचे आहे त्या पद्धतीने या भिंत तशा पद्धतीने भिंत होणार आहे तसेच या भागामध्ये फाऊंटन तसेच या भागामध्ये अनेक शाळा परिसर महाविद्यालय अनेक हॉस्पिटल आहेत तर त्यामुळे पालकांची व विद्यार्थ्यांची कायम रहदारी असते परंतु या भागामध्ये पोलीस चौकी नव्हती अनेक वेळा विद्यार्थ्यांची महि महिलांची ते प्रकार महिलांची मंगळसूत्र जे सौभाग्याचं आपण लेणं म्हणतो ते चोरून नेण्याचे प्रकार अनेक वेळा झालेले आहेत म्हणून या भागामध्ये पोलीस चौकीचं कामासाठी चाळीस लाखाचा निधी तसेच चौदा अब्लिक बाजूलाच ओपन प्लेस आहे तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सभा मंडप व विद्यार्थ्यांसाठी अभ्या अब, अभ्यासिका असं पंचावन्न ला, लाखाचा निधी आणि या चौक सुशोभीकरणासाठी एक कोटीचा अशा प्रकारे तीन कामांचं आज धुळे शहराचे माननीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय भाऊ चौधरी तसेच धुळे शहराचे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सुभाषबाबा भामरे राजवर्धन राज माजी आमदार राजवर्धन कदम मांडे व हो आमचे वंदे मातरम ग्रुपचे जे माझ्या परिवारातले सगळे सदस्य आहेत जे सदैव माझ्या पाठीशी कायम असतात आ, ते सगळे आमचे आज सुमित भाऊ जे अध्यक्ष झालेले आहेत वंदे मातरम ग्रुपचे भरतभाऊ जाधव आमचे दहिते दादा पाळू भाऊ तसेच संदीप भाऊ बच्चाव श्यामकांत भाऊ कृपेश भाऊ नांद्रे हे सगळे सुनील भाऊ आमचे वाले ते कुठल्याही पक्षात असले तर कायम आमच्या सोबत असतात तर वंदे माताराम ग्रुपचे सगळे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आणि या प्रभागातील सर्व नागरिक आणि आमचं आयुक्त मॅडम माजी महापौर जयश्रीता याईराव माजी महापौर चंदूबापू सोनार आमचे ज्यांनी मला कायम सहकार्य असतं ते कैलास शिंदेराव साहेब हे सगळे मोठ्या संख्येने सगळे कार्यक्रमाला उपस्थित होते सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते एवढं बोलते आणि ज आज स्वातंत्र्य दिनाच्या धुळे शहरातील सर्व तमाम जनतेला मी सत्याहत्तर वा आ, वर्धापन दिवस स्वातंत्र्य दिनाचा आणि अठ्ठ्याहत्तर दिवस जो अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिवस आहे त्याच्या मी धुळे शहरातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आणि ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची बलिदान दिलेला आहे त्याग केलेला आहे त्यांचा मी आज स्मरण करून त्यांचा प त्यांचा प्रती अभिवादन करते आणि माझे एवढे दोन शब्द संपवते जय जय महाराष्ट्र पाहत राहा मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका शिवदादा उर्फ रुद्र तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक बाबा लालचंद देसले आजी कमलभाई देसले मोठे पप्पा सोपान देसले मोठे मम्मी नलिनी देसले पप्पा समाधान देसले मम्मी शालिनी देसले दीदी डिंपल देसले भाऊ चिरंतन देसले समस्त देसले परिवार व ठाममत मत मराठी न्यूज नेटवर्क परिवार धुळे नाशिक शहादा रायगड सुख समृद्धी समाधान दीर्घायुष्य आरोग्य तुला लाभो वाढदिवसाच्या शिवदादा तुला हार्दिक शुभेच्छा